अंबरनाथमध्ये शहीद नरेश गायकवाड यांच्या स्मरणार्थ आगळीवेगळी भाऊबीज कार्यक्रम संपन्न. अंबरनाथमधील हजारो महिलांना साडी व मिठाईचे वाटप. शहीद नरेश गायकवाड यांच्या स्मरणार्थ शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्था अंबरनाथ यांच्या वतीने आगळीवेगळी भाऊबीज निमित्ताने अंबरनाथमधील हजारो महिलांना साडी व मिठाई वाटपाचा कार्यक्रम अंबरनाथच्या महात्मा गांधी विद्यालयाच्या पटांगणात आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजन संस्थेचे अध्यक्ष सत्यजित नरेश गायकवाड व राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहर अध्यक्ष कबीर नरेश गायकवाड यांनी केले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन आलेल्या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले, तर महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे शॉल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख वक्ते म्हणून श्यामदादा गायकवाड यांनी उपस्थिती लावली होती. श्यामदादा गायकवाड यांनी यावेळी उपस्थितांना मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला माजी आमदार पप्पू कलानी, सुधा नरेश गायकवाड, राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष सदाशिव पाटील, सचिन पाटील, महिला जिल्हाध्यक्ष विद्याताई वेखंडे, वृषाली पाटील, प्रज्ञा बनसोडे, पूनम शेलार, प्रिसिला डिसेल्वा, पैलवान वैष्णवी पाटील, आशा पाटील, अश्विनी पाटील, गौतमी सूर्यवंशी, रोहिणी भोईर, मंदा गायकवाड, मंगल खराडे, कल्पना गायकवाड, साबिरा सलमान, तनुश्री वावल, मनोज लासी, उमेश पाटील, मिलिंद पाटील, प्रकाश पाटील, कमलाकर सूर्यवंशी, सलीम चौधरी, मनोज सिंग, विनोद शेलार, वसंत जाधव, शिवाजी उबाळे, प्रमोद बोराडे, बाबू जगनी, रमेश बाजरी, तुषार वारसिया, आनंद गायकवाड, कुणाल गायकवाड, बुद्धभूषण जाधव, अरबाज कुरेशी, अक्रम खान, अमर बनसोडे, दत्ता सरवडे, राजेश बनसोडे, बलभीम, अर्जुन बनसोडे, सोनवणे सर, रेश्मा सुर्वे, जया गाजरे, अर्चना पितळे यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, शहरातील नागरिक व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राष्ट्रवादीचे शहर चिटणीस धनंजय सुर्वे यांनी केले.
कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या हजारो भगिनींचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि हा कार्यक्रम नरेशच्या नंतर या कार्यक्रमात सातत्य ठेवणाऱ्या कबीर आणि सत्यजितला तुम्हा सर्वांच्या वतीनं अगदी मनपूर्वक धन्यवाद देतो.
जेव्हा ही लोक बिल पाठवून देतात, त्याच्यानंतर हे तुम्हाला लोकांना काय सांगतात का, हा बिल पहिले तुम्ही भरा, मग आपण बघू काहीतरी कमी जास्त करायचं का नाही. बोलतात का नाही? मग ही लूट झाली का नाही? ह्याच्यानंतर एखादाही बिल वाढून आला तर माझ्याकडे या, यांचं ऑफिस मी स्वतः तुमच्या बरोबर येऊन
वॉर्डच फिरवायचे.
अर्धा वॉर्ड तिथं टाकायचा, अर्धा वॉर्ड इथं टाकायचा, हा निवडून नाही आला पाहिजे, याच्या वॉर्डामध्ये मुद्दामून काम नाही करायचं, यांच्या महिला ग्रुपला काहीतरी मुद्दामून त्रास द्यायचा आणि यांची उगाच बदनामी करत राहायची. अरे पैसे देऊन गर्दी करणारे भरपूर आहेत, पण ही गर्दी माझ्यासाठी नाहीये, ही नरेश दादांसाठी आहे. ही गर्दी तुम्ही कशी कमी कराल? ये दिल से, यहां पर जो लोग है ना, ये दिल से आए हुए हैं, ये पैसा देके लाए हुए लोग नहीं है. अरे आज 20 वर्ष होऊन गेले तरी पण दादांच्या पुण्यतिथीला एवढी लोक जमा असतात, असं वाटतं का एखाद्याचा दिवस आहे. प्रेम आहे ना, काहीतरी काम केलं असेल ना. संधी मिळत नाही आपल्याला. कलमी साहब अपने को संधी नहीं मिलती है, इसकी वजह से ये चल रहा है. और साला किसी ने संधी दी ना तो फिर है ना वो अपने को कामयाब होने नहीं देते. 140 विधानसभा का संधि देके देखो ना एक बार हमको ईमानदारी से. अरे आमदार होके दिखा देंगे हम लोग. भाई खरं आहे का? आपण गावाला आहेत ना, मग आपण तर विचार केला पाहिजे ना. आज ते कुठलं आहे ते हॅमिल्टन कंपनी, त्या हॅमिल्टन कंपनीच्या बाजूला एक कुठली तरी कंपनी येते आपण ट्रान्सकेम. ट्रान्सकेमच्या समोर आमचे चिकन विकणारे जे लोक आहेत, जे गोरगरीब, एक 7-8 त्याच्यातला बाबा चौधरी, महबूब चौधरी म्हणून, आणि एक 32 वर्षापासून एक मोची राहतो तिथं, त्यांचे दुकानं पाडले का? तर त्यामुळे म्हणे तो मागचा जो प्लॉट होता ना तो कुठल्या तरी बिल्डरनी घेतलाय डेव्हलप करायला आणि पुढे त्याला गार्डन पाहिजे. आता हे साले बाहेरून येतील बिल्डर आणि आमच्यावरती दमदाटी करतील आणि आपण गाववाल्यांनी नुसतं बघत राहायचं. अरे उखाड के फेक डाला वो जाली, धनंजय सुर्वे ने पुढाकार लेके.
नरेश दादा गेल्यानंतर हा उपक्रम बऱ्याच वर्षापासून चालू आहे, आगली वेगली ताई भाऊबीज. आणि नरेश दादा गेले, जाऊ दे. बघा, माणसाला जो जन्मतो ना त्याला मृत्यू तो असतो, मृत्यू अटल आहे, पण अशा प्रकारे ते नको जायला पाहिजे होते, ते आमचे दुर्भाग्य खरं म्हणजे. आज दादा जर असते ना ते आता सत्यवांनी सांगितलं काही गोष्टी, या इथे सांगायची गरज भासली नसती त्यांना, कारण आम्ही त्यांच्या जवळ काम केलेले आहे. काही सत्यवान बोलला का पाण्याच्या समस्या आहेत या ठिकाणी आणि गटारातनं पाईपलाईन गेले, असं तसे गेलेले बरंचसं सांगितलं. पण मला एक काही जाणून बुजून या ठिकाणी सांगावंसं वाटतं, माता भगिनीला सांगू इच्छितो, जरा सर्वांनी जरा हे नीट ऐका शब्द. मतदान जेव्हा येतो ना, मतदानाचा दिवस, तेव्हा जरा अशा लोकप्रतिनिधीची आठवण ठेवा आणि ठेंगा दाखवा. याचं कारण सांगतो तुम्हाला श्यामदादा, 57-58 वार्ड आहे आपल्या नगरपालिकेत, पण या ठिकाणी अशी पॉलिसी आहे, आपल्या नगरसेवकांच्या वार्डात कामं, दुसऱ्या पक्षाच्या नगरसेवकांच्या वार्डात कामं नाही करायची. अरे तुम्हाला जेव्हा मतदान, तुम्ही मतदानात निवडून गेले तेव्हा सगळ्या वार्डांचं मतदान झालं तुम्हाला. तुम्ही जे बोलताय ना, हे जे कोण असतील ना त्यांनी हे बघायला पाहिजे. त्यांना माझं आव्हान आहे, बघा पाण्याची समस्या किती गहन चाललेली या ठिकाणी. आणि आपले आपलेच नका वार्ड सांभाळू, दुसऱ्याच्या वार्डात पण कामं होऊ द्या. आमच्या वार्डात कामं करायला गेले श्यामदादा काहीतरी अडचण आणून, कलेक्टर ऑफिसकडे अडचण आणून, कलेक्टर ऑफिसला जाऊन कामं थांबायची. अरे हे धंदे आहेत का तुमचे? असे किती दिवस करणार आहे तुम्ही? म्हणून माता भगिनीला सांगतो, आता यांनी सांगितले का आपला धरण उशाला आणि कोरड आपल्या घशाला, बारवी डॅम आहे, बरीचशी मोठी मोठी धरणे आहेत ताई, आणि इथून पाईपलाईन गेले आहेत मुंबईला. अरे हे पाणी काय मुंबईलाच पाजायचं का आणि आमच्या लोकांनी काय उपाशी राहायचं का, सांगा ना. म्हणून त्या लोकप्रतिनिधीला त्याला माहिती आहे तो कोणाबद्दल बोलतात मामा, त्याला सगळं माहिती आहे. त्यांनी मी सांगतो, त्यांनी ऐकावं जरुरी आहे. सगळ्या वार्डाचा विकास करा, सगळीकडे काम होऊ द्या. आपलं तुपलं कराल ना तर घोडा मैदान मग जवळ आहे, समजलं का? हातपाय जोडायला तर प्रत्येकाच्या तुम्हाला दारात जायचंय परत. त्यावेळेला उत्तर देणं गरजेचं आहे आपल्याला, आपण उत्तर दिलं पाहिजे.
सगळ्यांना सविनय जय भीम, नमस्कार. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, त्यापूर्वी त्या प्रथम तथागत गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीमाई फुले, रमाई जिजाऊ यांना वंदन करून शहीद नरेश गायकवाड यांच्या प्रतिमेला अभिवादन करते, शहीद अशोक गायकवाड यांच्या प्रतिमेला अभिवादन करते आणि माझे दोन शब्द बोलते.
हा आगळी वेगळी भाऊबीज ज्यांच्या प्रेरणेने चालू झाला ते माझे पती शहीद नरेश गायकवाड. त्यांनी हा 97ला कार्यक्रम चालू केला, कारण त्यांना नेहमी खंत असायची, माझी महिला भगिनी गरीब मजुरी करणारी, ते अशी सणाच्या दिवशी वणवण फिरते आणि ते त्यांनी त्यांच्या सुपीक डोक्याने हेरलं होतं आणि त्यांची अशी इच्छा होती की मी हा कार्यक्रम काहीतरी त्यांना माझ्याकडून एक भावाकडून भेट म्हणून काहीतरी एखादी साडी आणि मिठाई दिवाळीच्या दिवशी द्यायची असे त्यांच्या मनाने ठरवलं होतं. ठीक आहे, ते तसं झालं आणि ते त्यांनी 97पासून आणलं, पण याच्यात अंमलात आणलं. पण काही आता सगळ्याच गोष्टी बोलण्यासारख्या नाही आहेत, बोलायचं पण नाही आहे मला, पण काही नराधमांना ते मान्य नव्हतं. त्यांनी त्यांची 2002मध्ये हत्या केली आणि त्यांना असं वाटलं की हे सगळं संपलं, पण नाही, ते संपलं. त्यांना जरी त्यांनी संपवलं तरी पण त्यांना ते माहीत नव्हतं की त्यांना पण दोन बछडे आहेत, ते त्यांचा वारसा पुढे चालवणारच. आणि ते लहान होते, त्याच्यानंतर ते बिझनेसमध्ये आले. त्याच्यानंतर त्यांनी पण थोडासा, आई आमची इच्छा आहे दादांचं जे काम आहे ते आम्ही पुढे नेण्याचं करू. हो बाबा चालेल, ठीक आहे. त्याच्यानंतर त्यांनी जे थोडासा त्यांच्या परीने छोटासा कार्यक्रम सुरू केला आणि त्याच्यातून त्यांच्या एवढा आम्ही मोठा नाही करू शकत, पण छोट्याशामधून आज जे आहे ते सगळ्यात तुमच्या मान्यवर आता सगळे व्यासपीठावर बसलेले आहेत, तुमच्या समोर आहे, ही सगळी पब्लिक जमलेली आहे, ती फक्त नरेश गायकवाडांचं प्रेम आणि त्यांना दिलेले माझ्या लेकरांचा दिलेला त्यांचा आशीर्वाद. आज मी माझ्या महिला भगिनींच्या चेहऱ्यावर हसू बघते, आनंद बघते आणि त्यांच्याकडून आम्हाला जी ऊर्जा मिळते ती खरोखर आम्हाला प्रोत्साहन देण्यासारखं आहे आणि आमच्यात अजून बळ येते. माझ्या महिला भगिनींना मी सांगू इच्छिते की आज हा जरी छोटासा कार्यक्रम असला तरी पुढे हा आम्ही अजून मोठा करण्याचा प्रयत्न करू. माझे सत्यजित आणि कबीर आणि त्यांची सर्व कमिटी यांना मी खरंच धन्यवाद देते. खूप कमी वेळेत त्यांनी हा एवढा मोठा कार्यक्रम केला. आज ही सगळीच मोठी आम्हाला पोचपावती आहे. असंच तुमचं प्रेम जसं दादांवर करता, आज 20-21 वर्ष झाली तरी सगळे अजून एवढेच प्रेम करता, असंच प्रेम माझ्या सत्यजितवर आणि कबीरवर करा ही अपेक्षा ठेवते. आणि आज जे त्यांनी दाखवून दिलंय, खरंच मला अभिमान आहे माझ्या मुलांचा आणि त्यांच्या जोडीला हे सगळे माझे कार्यकर्ते, माझे जे committee members Chinchpada social and welfare ऑर्गनायझेशनचे, त्याच्यानंतर शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्थेच्या मार्फत संलग्न आता राष्ट्रवादी पक्ष, सगळ्यांनी मिळून हा कार्यक्रम हातभार लावतात. सगळ्यांचे मी आभार मानते आणि सर्वांना, सर्व मान्यवरांचं मी नाव घेऊ शकत नाही. या कार्यक्रमाला आवर्जून आलेले माझे दीर मोठे श्यामदादा गायकवाड, त्याच्यानंतर पप्पू कलानीजी, सदा मामा आणि सर्वच मान्यवर, विशेष म्हणजे विद्याताई वेखंडे पण आलेले आहेत. माझ्या सर्व महिला भगिनी इथे उपस्थित आहेत. सर्वांना धन्यवाद देते आणि पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानते. असाच प्रेम, असाच आशीर्वाद माझ्या कबीर सत्यजितवर असावा ही अपेक्षा करते आणि येथेच थांबते. जय भीम, जय भारत.
शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्थेमार्फत आपण आगळी वेगळी भाऊबीज हा कार्यक्रम सालाबादप्रमाणे घेत असतो, पण यावर्षी 2 वर्षाच्या गॅप नंतर आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे आणि त्याच प्रकारचा प्रतिसाद आम्हाला लोकांनी दिलेला आहे, कारण हा कार्यक्रम भावनेने जुडलेला आहे आणि लोक या कार्यक्रमाला शहीद नरेश गायकवाड यांची आठवण म्हणून येत राहतात. या कार्यक्रमाला श्यामदादा होते, पप्पू कलानी साहेब होते, माजी नगराध्यक्ष प्रज्ञा बनसोडे मॅडम होत्या, त्याच्यानंतर विद्याताई वेखंडे होत्या, असे बरेच मान्यवर आले होते या कार्यक्रमामध्ये. अंबरनाथ शहरामध्ये भरपूर मोठी MIDC आहे आणि एवढी मोठी MIDC असून सुद्धा त्याच्यात जवळजवळ हजारो कंपन्या आहेत आणि एवढ्या कंपन्या असून जर आज आपल्या मुलांना तिथं काम नाही मिळत तर मग हा प्रश्न, ही जबाबदारी मला वाटतं का इकडच्या स्थानिकांची आहे आणि शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्था ही जबाबदारी घेते आणि येणाऱ्या वर्षामध्ये प्रत्येक कंपनीमध्ये आमच्या स्थानिक मुलांना रोजगार का नाहीये याचा जबाब घेण्यासाठी आम्ही मैदानात उतरणार आहोत.